आपण पाहतात Adarsh Bharat 24 news.
Saoner तालुक्यातील खापा-नरसाळा रामपुरी मार्गावरील बिहाडा फाटा वरण मार्गावर ट्रकच्या धडकेत एका वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला. ही घटना बुधवार 10 सप्टेंबरला बिहाडा फाटा येथे 3 वाजता सुमारास घडली. मृतक उत्तम बाबूजी उईके, वय 60 वर्षे, राहणार जेऊरवाडा, तालुका कारंजा, जिल्हा वर्धा येथील रहिवासी आहे. मृतकाचे नातेवाईक शंकर श्रावण आत्राम, वय 25 वर्ष व मृतक उत्तम उईके हे दुचाकीने खापा-नरसाळा रामपुरी मार्गाने जात असताना बिहाडा फाटा येथे लघुशंकेसाठी थांबले असता मागून भरधाव येणाऱ्या अनियंत्रित ट्रकने उत्तम उईके यांना जोरात धडक दिली. मृतक मागच्या टायरमध्ये आल्याने गंभीर जखमी झाला. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ हितज्योती आधार फाउंडेशनच्या टीमला आणि पोलिसांना याबाबतची माहिती दिली. मदतीसाठी धावून गेलेल्या हितज्योती आधार फाउंडेशनच्या टीमने जखमींना तातडीने रुग्णवाहिकेतून शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु तपासणी दरम्यान डॉक्टरांनी उत्तम उईके यांना मृत घोषित केले. या घटनेचा पुढील तपास केळवद पोलीस करीत आहे. Adarsh Bharat 24 news करिता किशोर गणेश, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.